जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांच्या संकल्पनेतून महत्वाकांक्षी अनोखा उपक्रम इंद्रप्रस्थ लॉन्स घोटी येथे संपन्न झालाय. जिल्हा रुग्णालय नाशिक, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय नाशिक व पंचायत समिती इगतपुरी यांच्या संयुक्त विद्यमानाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचा शुभारंभ मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी श्रीमती हर्षदा बडगुजर या होत्या. कार्यक्रम जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे व जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. कान, नाक, घसा, कर्णबधीर, अंध, मतिमंद, अस्थिव्यंग, हातापायाच्या स्नायू कमजोर, शारीरिक वाढ कमी, बहुविकलांग, बौद्धिक अक्षम, मानसिक आजार, स्वमग्न, मेंदूचा पक्षघात, हिमोग्लोबिन कमतरता, कुष्ठरोग, मानसिक आजार आदी रुग्ण तसेच दिव्यांगाचे UDID card नोंदणी करण्याची मोहीम राबवून 700 ते 800 दिव्यांगांची नोंदणी करण्यात आली. 300हून अधिक लाभार्थ्यांनी आभा कार्ड व गोल्डन कार्डची eKYC देखील केली. मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांनी काही प्रमाणपत्र वाटप करत यावेळी आदेश दिले. यापुढे UDID कार्डची नोंदणी प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयात करण्यात येणार असल्याचीही माहिती दिली. पंचायत समिती गटविकास अधिकारी इगतपुरी महेश वळवी, सहाय्यक गटविकास अधिकारी चिमाजी गोडे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर MB Deshmukh, गट शिक्षण अधिकारी निलेश पाटील, बालविकास प्रकल्प अधिकारी भारती गेरचे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. कार्यक्रमासाठी कनिष्ठ अधिकारी आनंद रासने, दिनेश टोपले, महेश गोळेसर, सोपे टोपे, दीपाली वाघ यासह पंचायत समितीचे कर्मचारी व घोटी ग्रामपालिका कर्मचारी आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर कराळे, पांडुरंग पाडवी, रवींद्र आहिरे, प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष नितीन गव्हाणे, ॲडव्होकेट मंगेश शिंदे, उपसरपंच विजय चंद्रमोरे, सपन परदेशी, विलास कामकर, रमेश भटाटे, संतोष मानकर, सुभाष वाजे आदी ग्रामपंचायत विभाग अधिकारी कर्मचारी, शिक्षण विभाग अधिकारी कर्मचारी, आरोग्य विभाग अधिकारी कर्मचारी, बालविकास प्रकल्प विभाग अधिकारी कर्मचारी, उमेद विभाग अधिकारी कर्मचारी तसेच दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जो दिव्यांगांसाठी UDID दिव्यांगांसाठी जो कार्यक्रम आयोजित केला, त्या कार्यक्रमामध्ये जवळ 800 ते 850 लोकांनी याचा फायदा घेऊन त्यांना लाभ कसा होईल आणि त्यांच्या UDID कार्डद्वारे आजकाल शासनाचे नियम आहेत का, ज्याच्याकडे UDID आहे तोच दिव्यांग धरला जातो. ह्या दिव्यांगाच्या अनुषंगाने आमचे प्रहार संघटनेने जे सहकार्य केले, जे शासकीय कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले, त्या सर्वांचा फायदा हा दिव्यांगांसाठी UDID कोणीही वंचित राहणार नाही. आणि जो बी आज ज्यांना काही UDID card registration झालं नाही किंवा कॅम्प्युटर काही नाही, प्रॉब्लेम होते ते त्याच्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतला BDO साहेबांना विनंती करून, त्यांना ग्रामसेवकांना विनंती करून सर्वांना ते ज्याच्या त्याच्या ग्रामपंचायतमध्ये हे UDID card registration केले जाईल आणि सहकार्याची भावना ठेवून सर्वांनी सहकार्य केले. आजचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला, त्यात सर्वांचे आभार मानतो.
आज जिल्हा परिषद, जिल्हा समाज कल्याण आणि विभाग नाशिक, पंचायत समिती इगतपुरी व प्रहार दिव्यांग संघटना इगतपुरी तालुका यांच्या सहकार्याने आज घोटी टोलनाका येथे दिव्यांग पूर्व तपासणी व UDID व दिव्यांग प्रमाणपत्र शिबिर माननीय जिल्हा परिषदेचे CO Omkar जिल्हा परिषद ओमकार पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. आज इगतपुरी तालुक्यातील जवळजवळ 892 दिव्यांगांनी या शिबिरासाठी हजेरी लावली असून तरी तालुक्यातील वंचित जे दिव्यांग आहे, शासनाच्या उद्देशाने त्यांच्या वंचित दिव्यांगापर्यंत पोहोचणं हा शासनाचा उद्देश आहे. त्या अनुषंगाने आजचं हे शिबिर संपन्न झालं असून या शिबिराच्या माध्यमातून आपला हेच हेतू हा आहे की तालुक्यातील कुठलाच दिव्यांग कुठल्या योजनेपासून वंचित राहता कामा नये. या दृष्टीने आज संघटनेचे असतील विविध क्षेत्रातील आमचे उपसरपंच विजय भाऊचंद्र मोरे किंवा आमच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी यांचं बी देखील मोलाचं सहकार्य लाभलं आणि प्रशासकीय अधिकारी यांनी देखील या कार्यक्रमासाठी अतोनात आम्हाला म्हणजे वेळ आणि त्यांच्यानंतर त्यांनी बी खूप सहकार्य केलं आणि दिव्यांग असून देखील संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी काल गेल्या 4 दिवसापासून अतोनात मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला आहे. लवकरच आजच्या या माध्यमातून जे शिबिर संपन्न झालं, या शिबिराच्या माध्यमातून त्यांचं सर्टिफिकेट काढून त्यांना जो शासकीय जो लाभ आहे तो सुरू करण्याच्या हेतूने शासनाने आज जो निर्णय घेतला आहे, आम्ही त्याचं स्वागत करतो आणि थांबतो.
Star 24 fast न्यूजसाठी विशाल रोकडे, इगतपुरी.